तुम्ही मागील भागामध्ये पॉझिटिव्ह टीम आणि निगेटिव्ह टीमविषयी आम्हाला सांगितलं की पॉझिटिव्ह टीमसाठी सोल कॉन्शियस स्थिती असणं अत्यंत आवश्यक आहे आणि निगेटिव्ह टीम बॉडी कॉन्शियसमुळं येतं आणि विकारांची निर्मिती होते आणि त्यामुळं सगळे आरोग्य जे आहे ते राहत नाही, निरोगी जीवन आपण जगू शकत नाही. मला आजचा माझा सर्वात पहिला हाच तुम्हाला प्रश्न असेल की तुम्ही वारंवार म्हणतात की बॉडी कॉन्शियसमुळं आपल्या शरीरामध्ये आजार होतात किंवा विकार निर्माण होतात, त्याचा बॉडी कॉन्शियसचा काय काय शरीरावर इफेक्ट होतो नेमका?
बॉडी कॉन्शियसनेसमुळे आजार होतात म्हणून तर बघा आपण मागेही चर्चा केली होती की देवता या नेहमी चिरतरुण असायच्या, तसं देवतांना कधी आपण आजारी पडलेलं पण नाही ऐकलेलं, कारण त्या सोल कॉन्शियस होत्या.
बरोबर, कधीच नाही.
आणि तेच जेव्हापासून मनुष्य बॉडी कॉन्शियस झाला तेव्हापासूनच हे आजार निर्माण व्हायला सुरुवात झाली. कारण जेव्हा body consciousness येतो तेव्हा जसं आपण मागे चर्चा केली होती की मी आणि माझं हे दोन भाव निर्माण होतात. आणि मी आणि माझं म्हटलं की मग ही माझी जबाबदारी आहे, हे मलाच करायला पाहिजे, हे माझं आहे, हे माझ्या मनाप्रमाणे व्हायला पाहिजे. मग परफेक्शनिस्ट तर माणूस बनतो की माझ्या मनासारखं सगळं व्हायला पाहिजे किंवा मी म्हणेल तसं व्हायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे काय होतं तर सगळ्या गोष्टींचा ताण त्याच्यावर येतो. तो दुसऱ्यांवर विश्वास सहजपणे टाकू शकत नाही, कारण त्याला स्वतःचा अभिमान असतो ना की मी म्हणेल तेच खरं. त्यामुळे तो
आणि अजून एक गोष्ट ह्याच्यामध्ये लोक पण दुरावली जातात इनडायरेक्टली.
हो, नाती तर त्याच्यामुळे बिघडतातच. आणि त्यामुळे नात्यामधून जे प्रेम किंवा जो सहयोग सपोर्ट मिळायला पाहिजे तोही मिळत नाही. आणि ती पण एक उणीव कुठंतरी पुन्हा त्याला नकारात्मकतेकडे जाण्यासाठी कारणीभूत ठरते. आणि जेव्हा व्यक्ती कुठलाही बाहेरून सपोर्ट नाही आहे आणि मलाच सगळं करायचं आहे आणि माझ्या म्हणण्याप्रमाणे व्हायला पाहिजे, मग दुसऱ्यांच्यावर विश्वास नाही आहे, आणि या सगळ्या गोष्टींच्यामुळे काय होतं तर त्याच्यावर एक प्रचंड कामाचा ताण येतो. कुठलंही साधं छोटंसं जरी काम असेल तर ते अशा प्रकारची जी व्यक्ती असते ती नेहमी तणावामध्येच राहून करते.
कारण भावना हीच आहे की मलाच करायचंय, मलाच करायचंय, मग कितीही सपोर्ट मिळाला तरी त्या भावनेमुळं ती निगेटिव्हिटी.
हो, ही माझी जबाबदारी आहे, मी केल्याशिवाय होणार नाही, किंवा मला कुणाकडून जरी करवून घ्यायचं असेल तरी तो व्यवस्थित करेल की नाही, मला पाहिजे तसं करेल की नाही, हे कधीच तो विश्वास नाही टाकू शकत दुसऱ्यावर.
राईट. शंका नेहमी.
आणि त्यामुळे वरचेवर मग त्याला डायरेक्शन्स देत राहणं किंवा त्याच्यावर वॉच करत राहणं, त्यामुळे हा निश्चिंत नाही राहू शकत.
आणि पुढचा पण फ्रस्ट्रेट होतो ना मग.
हा, सारखे सारखे डायरेक्शन दिल्यानंतर तो व्यक्ती पण मग वैतागूनच करायला लागतो.
बरोबर.
त्यामुळे आपण जर कुठलंही काम निश्चिंत राहून नाही केलं आणि दुसऱ्यावर विश्वास नाही टाकला तर काय होतं की आपल्यावर तर ताण येतो मनावर, आणि तो मनावरचा ताण मग इंद्रियांवर पण येतो, अवयवांवर पण येतो.
बरोबर.
आणि मग अवयवांवर आलेला ताण हा तिथं आजार निर्माण करण्यासाठी नक्कीच कारणीभूत ठरतो. त्यामुळे जेव्हा आपण बॉडी कॉन्शियस होतो तेव्हा आपण न कळत तणावामध्ये येतो. आपण जे आजकाल बोलतोय की सगळे psychosomatic diseases आहेत किंवा अगदी इन्फेक्शनच्या बाबतीत सुद्धा बोललं जातं.
ओके. ओके.
म्हणजे इन्फेक्शनच्या बाबतीत तरी कुणाला वाटणार नाही की हे सायकोसोमॅटिक आहे.
हां, जस्ट म्हणजे असं कोणी विचार करणार नाही की इन्फेक्शन सायकोसोमॅटिक असू शकतं.
हां, पण बघा ना, आपल्या शरीरामध्ये आत्ता सुद्धा या क्षणाला कितीतरी व्हायरस आणि बॅक्टेरियाज आहेत, परंतु ते आपल्याला काही करू शकत नाहीत कारण आपली रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे.
बरोबर.
परंतु तेच जेव्हा आपली रोगप्रतिकार शक्ती कमी होते तेव्हा तेच नॉर्मल बॅक्टेरियाज आणि व्हायरस आपल्या शरीरावर अटॅक करायला लागतात.
ओके.
म्हणून बघा, एखाद्या घरामधली एखादीच व्यक्ती आहारात किंवा पाण्यात बदल झाला तर आजारी पडते, किंवा हवेत बदल झाला तर एखादीच व्यक्ती आजारी पडते. सगळेच नाहीत कुठल्याही बदलांनी आजारी पडत, कारण त्या एखाद्याच व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते. आणि विचार केला तर त्या घरातले सगळेच लोक साधारण एकच जेवण जेवत असतात, एकाच ठिकाणचं पाणी पित असतात, एकाच वातावरणामध्ये राहत असतात, मग तरीसुद्धा एखाद्याचीच रोगप्रतिकार शक्ती का कमी होते? कारण शेवटी प्रत्येकाचा स्वभाव तर वेगळा आहे ना.
बरोबर आहे.
आणि त्यामुळे आपला स्वभावच खरं तर आपल्या रोगप्रतिकार शक्तीला वाढवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी कारणीभूत ठरतो.